पत्रकार बंधूंचं हार्दिक स्वागत. या पत्रकार परिषदेमध्ये अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन परिसर अंबाझरी बचाव कृती समितीच्या वतीनं आमचं म्हणणं मांडत आहोत. इथे वैयक्तिक कोणाचंही मत नाही आहे, हे समितीचं मत आहे. पहिला मुद्दा असा की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जेव्हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा नागपूर मुक्कामी घेतली, त्यावेळी नागपूर महानगरपालिकेवर काँग्रेस पक्षाचं राज्य होतं आणि या नागपूर महानगरपालिकेने टाउन हॉलमध्ये ठराव पास केला. हे मी याच्या अगोदरही सांगितलं, पण रिपिटेशन झालं तरी दोन वाक्य बोलतो की टाउन हॉलमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दुसऱ्या दिवशी सत्कार करण्यात आला, त्यांना मानपत्र देण्यात आलं आणि असं म्हटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आपण या नागपूर येथे पवित्र दीक्षाभूमीवर सात लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये सात लाख लोकांना धम्मदीक्षा देऊन संपूर्ण जगामध्ये नागपूर शहराचं नाव आपण उंचावलेलं आहे आणि म्हणून ही महापालिका आपल्याला हे मानपत्र देत आहे. त्या मानपत्राची प्रत माझ्याकडे आहे, ज्यांना पाहिजे असेल ते पाहू शकता. त्यानंतर अगदी सात आठवड्यामध्ये बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. सहा डिसेंबर छप्पनला बाबासाहेब वारले. पुन्हा नागपूर महानगरपालिकेने बैठक घेतली आणि ठराव पास केला की एवढ्या महान व्यक्तीचा ज्यांचा आपण सत्कार केला त्याच महान व्यक्तीचं आता निधन झालेलं आहे, तर त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ नागपूर येथे आपण मोठं स्मारक बांधूया. त्यांनी शासनाकडे मागणी केली. नागपूर महानगरपालिकेला गार्डनची आवश्यकता होती, गार्डनसाठी जागाच नव्हती. अंबाझरीची जमीन फॉरेस्ट खात्याची होती, तलावाच्या शेजारचा एक एक दगड हा फॉरेस्ट खात्याचा होता. मग जेव्हा हा ठराव पास केला की बाबासाहेबांचं स्मारक आपण मोठं बांधू, त्याच वेळेस असंही ठरव ठरवण्यात आलं की गार्डनची साठी देखील आपण जागा मागू. आणि अशा रीतीनं महाराष्ट्र शासनाने शंभर एकर जमीन नागपूर जिल्हाधिकाऱ्यांना दिली, महानगरपालिकेला दिली आणि या शंभर एकरापैकी चौवेचाळीस एकर जागा ही उद्यान, डॉक्टर आंबेडकर स्मारक आणि हाट, हाट म्हणजे बाजार, त्या ठिकाणी हाटसाठी जागा दिली. असे तीन मुद्दे त्याच्यामध्ये आहेत चौवेचाळीस एकरामध्ये. आम्ही कॉमन याच्यामध्ये सा, सामान्य भाषेमध्ये चोवीस एकर गार्डन, चौवेचाळीस मधून चोवीस गेले, उरले वीस, वीस एकर आंबेडकर स्मारकासाठी असं आम्ही म्हणत होतो. पण ती जागा ऍक्च्युली आहे अठरा एकर बत्तीस गुंठे, कारण हे महानगरपालिकेच्या नकाशात एकदम क्लिअर लिहिलेलं आहे आर्किटेक्चर. तर ही जागा दिली आणि त्या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेने आपल्या आर्थिक क्षमतेनुसार ते स्मारक त्यांनी उभारलं, त्याचं नाव ठेवलं डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन. हे समाज मंदिर आहे का? हे सांस्कृतिक भवन आहे, हे स्मारक आहे. जसं हेडगेवारांचं स्मारक रेशीमबागच्या मैदानामध्ये आहे तसं हे स्मारक आहे, हे स्मृती भवन आहे, हे समाज मंदिर नाही. पण आता कालच्या निर्णयाने शासनाने हे दाखवून दिलं की बाबासाहेबांचं स्मारक जरी असलं तरी आम्ही इथे समाज भवन बांधू, आणि नावही ठेवलं त्यांनी आंबेडकर समाज भवन. समाज भवन कुठे बांधतात? दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत समाज भवन बांधल्या जाते. झोपडपट्ट्यांमध्ये बौद्ध समाज, दलित समाज ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी, नाशिकमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजवाडा म्हणतात त्याला, ज्या ठिकाणी दलित राहतात त्याला राजवाडा म्हणतात. राजवाड्यात समाज मंदिर बांधले जाते. आणि इथे नागपूरला इथे काय झोपडपट्टी आहे, इथे काय आंबेडकरी समाज आहे, इथे काय मागासवर्गीय लोक आहे, असं काहीच नाही. ही शासनाची जागा आहे आणि ती गार्डन आहे. असं असताना त्या ठिकाणी आंबेडकरांच्या नावानं समाज मंदिर उभं करणं हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अखिल भारतीय स्तरावरती अवमान आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि हा अवमान महाराष्ट्र शासनाने केलेला आहे, त्याच्यावर कुठलाही विचार करण्यात आला नाही आणि सरळ सरळ जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून हा पैसा यांनी तिथे ठेवण्याचा त्यांनी आदेश काढलेला आहे. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक किंवा त्यांच्या नावाने असलेलं स्मृती मंदिर हे राज्यस्तरीय योजनेमधून घ्यायला पाहिजे. आता राज्यस्तरीय योजना म्हणजे काय आणि जिल्हास्तरीय योजना म्हणजे काय? जिल्हास्तरीय, मी कलेक्टर म्हणून काम केलेलं आहे, एकदा नाही अनेक वेळा अनेक वर्ष केलेलं आहे. दोन जिल्ह्यामध्ये कलेक्टर होतो, तीन जिल्ह्यामध्ये, भंडारा, गोंदिया आणि नाशिक. तर जिल्हास्तरीय योजना म्हणजे काय? जिल्हास्तरीय योजना म्हणजे जिल्ह्यासाठी स्थानिक स्तरावर एक निधी निश्चित केला असतो महाराष्ट्र शासनाद्वारे, प्रत्येक जिल्ह्याला निश्चित केला असतो. त्या लिमिटच्या आतमध्ये राहून रस्ते, वीज, रस्ते, गटारी किंवा सांडपाणी किंवा छोटे मंदिरं, छोट्या शाळा, अंगणवाडी भवन, बालभवन अशा स्वरूपाची कामं घेतली जातात. अशा स्वरूपाच्या कामामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बसवलं म्हणून ते दहा दहा कोटीचं आहे, त्याच्यावर जाऊ शकत नाही ते. तर त्या हा जो जिल्हा निधीमधून त्यांनी ते जे केलंय ते तमाम संविधानप्रेमी लोकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार आहे तो, आणि थातुरमातुर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो कोणाच्या आग्रहास्तव घेण्यात आला हे आम्हाला सांगता येत नाही, काय तो निर्णय तुमच्यावरती आम्ही सोपवतो, पण हा निर्णय चुकीचा आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे. राहिला प्रश्न एकोणीस एकराचा, मी आता वीसच्या ऐवजी एकोणीस म्हणतो कारण एक्झॅक्ट आकडा आता आम्हाला मिळालेला आहे, अठरा एकर बत्तीस गुंठे, म्हणजे जवळजवळ एकोणीस एकर. एकोणीस एकराचे पुरावे नगर विकास खात्यामध्ये वर्ष दोन हजारच्या पूर्वीचे उपलब्ध आहेत. नगर विकास खात्यामध्ये मी तीन वेळा गेलेलो आहे. त्यांनी सांगितलं की सन दोन हजारच्या पूर्वी नागपूर सिटी मॅप, नागपूर शहर विकास आराखडा याच्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या नावाने एकोणीस एकरावरती स्मारकाची नोंद आहे. तुम्ही जाऊन पाहू शकता. मी पुन्हा पुन्हा सांगतो की नगर रचना खात्यामध्ये नागपूरच्या डॉक्टर आंबेडकरांच्या नावानं असलेल्या स्मारकाची नोंद एकोणीस एकरावर आहे. पहिला पुरावा. सरकारने आदेश द्यावा त्यांना की काढा रे चौऱ्याण्णवचा नकाशा, सिटी मॅप ऑफ नागपूर काढा, पंच्याण्णव काढा, शहाण्णव काढा. दोन हजार मध्ये डॉक्टर आंबेडकरांचं नाव तिथून वगळण्यात आलं. कुणाच्या आदेशास्तव उघडलं? कोणी केली ही कुरघोडी? कोणी केला हा सगळा प्लॅन? दोन हजार साली डॉक्टर आंबेडकरांचं नाव नष्ट करण्यात आलं आणि तिथे फक्त गार्डन ठेवण्यात आलं. आणि नंतर ते जे गार्डन होतं एकोणीस एकराचं, सध्या जे चोवीस एकराचं गार्डन आहे त्याचं एक्सटेन्शन, गार्डनचा विस्तार, बगीच्याचा विस्तार म्हणून त्या एकोणीस एकर जागेला त्यांनी विस्तारित गार्डन असं नाव दिलेलं आहे. असा माझा महाराष्ट्र शासनावर आरोप आहे. दुसरा मुद्दा, दुसरा पुरावा नागपूर महानगरपालिकेत आहे. आम्ही त्यांना अनेकदा सांगितलं की महापालिकेच्या आयुक्तांना विचारा ना की तुमच्याकडे आहे का असं म्हणून. महापालिकेने अंबाझरी गार्डनचा विकास या सदराखाली ॲडो आर्किटेक्ट मडव नावाच्या माणसाला आर्किटेक्ट म्हणून नेमले होते. त्या मडवचा आर्किटेक्चरल मॅप माझ्याकडे नाही, परंतु मडवनी जी मोजणी करून घेतली होती भूमापन अधिकाऱ्याकडून ऑफिशियली, त्या मोजणीचा नकाशा माझ्याकडे आहे. त्याच्यामध्ये एकोणीस एकर जागेवर स्पष्टपणे डॉक्टर आंबेडकर स्मारक अठरा पॉईंट ऐंशी एकर, पॉईंट ऐंशी एकर म्हणजे बत्तीस गुंठे, चाळीस गुंठ्याचा एक एकर म्हणून बत्तीस मी म्हणतो. ही नोंद आहे त्याच्यावर, खाली मडवची सही आहे, महानगरपालिकेचा ठप्पा आहे. यालाच पुरावे म्हणतात. कायद्याप्रमाणे मी कायद्या मी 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 ग्रॅज्युएट म्हणजे एल एल बी आहे, मी मी ॲडव्होकेट आहे. तर म्हणून कायद्याप्रमाणे मॅप is a document, नकाशा हे डॉक्युमेंट आहे, आर्किटेक्टने काढलेला नकाशा ठप्पेवाला हे डॉक्युमेंट आहे, मोजणी निकाशा मोजणी नकाशा भूमापन अधिकाऱ्याचा मोजणी नकाशा ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा ठप्पा आहे ते डॉक्युमेंट आहे. हे सर्व डॉक्युमेंट आहेत. हे आम्हाला पुरावे मागतात, पुरावे दिले नाही, पुरावे दिले नाही, पुरावे दिले नाही, अशा प्रकारच्या वल्गना करतात. यांना पुरावा म्हणजे काय हेच माहीत नाही, डॉक्युमेंट म्हणजे काय हे माहीत नाही. हा माझा दुसरा पुरावा आहे. माझा तिसरा पुरावा आहे की शासनाचा जेव्हा एखादा जी आर निघतो, शासनाकडून जेव्हा जमीन आवंटित केली जाते ती शासन निर्णयाद्वारे आवंटित केली जाते. शासन निर्णय, गव्हर्नमेंट रेझोल्युशन जी आर. तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जे बांधकाम केलं त्याचाही प्लॅन माझ्याकडे आहे. महानगरपालिकेने जो कच्चा नकाशा काढला या आपल्या स्मारकाचा, म्हणजे आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा, आणि त्याच्यावर किती खर्च केला याची माहितीचा नकाशा माझ्याकडे आहे, आर टी आयच्या अंतर्गत घेतलेला. तर त्या ठिकाणी त्यांनी ते जे बांधकाम केलं त्या बांधकामाच्या संदर्भामध्ये शासनाने त्यावेळेस जी जमीन आवंटित केली ती शासन निर्णयाद्वारे केली. तो शासन निर्णय, कोणताही शासन निर्णय कमीत कमी वीस खात्यांना पाठवला जातो. कलेक्टर, कमिशनर, तहसीलदार, जमीन भूमापक, फॉरेस्ट डिपार्टमेंट, महालेखाकार, ढमका, सगळ्या लोकांना पाठवला जातो. या वीस लोकांपैकी एकाही शासकीय अधिकाऱ्याकडे एकोणीसशे सत्तरचा आदेश नाहीये, निश्चितपणे असणार, कारण हा जो जी आर आहे हा नष्ट करता येत नाही, हा कायमस्वरूपी असतो. हे तिन्ही पुरावे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक आदेश दिला सरकारने, शोधा तुमच्या याच्यामध्ये अभिलेख कक्षामध्ये, अभिलेख कक्ष रेकॉर्ड रूम असते त्यांची, त्या रेकॉर्ड रूम मध्ये एकोणीसशे सत्तरचा आदेश काढा, त्यांना बरोबर सापडेल. अरे आपले आजोबा पंजोबा यांचे सातबाराचे उतारे सापडतात आणि डॉक्टर आंबेडकरांच्या नावाने आवंटित केलेल्या जमिनीचा जी आर सापडत नाही. आश्चर्यकारक आहे. त्यामुळे हे सगळे पुरावे असताना सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करून या ठिकाणी एक समाज मंदिर बांधण्याचा घाट घालण्यात आलेला आहे, याचा आम्ही विरोध करतो. आम्ही ह्या आदेशाचा विरोध करतो. याचा अर्थ आम्हाला ते बांधायचं नाही असं मुळीच नाही. आम्हाला एकोणीस एकरामध्ये डॉक्टर आंबेडकरांचं भव्य दिव्य स्मारक पाहिजे. इतर सर्व लोकांचे स्मारक मोठ्या आकाराचे असतात. मी काही कोणता हे करत नाही, परंतु धार्मिक स्थळांना धार्मिक स्थळांना जेव्हा मंदिर छोटंसं असते, हजार फुटावर असते, त्या मंदिरासाठी आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा एकर जमीन दिली जाते. आणि इथे ऑलरेडी डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक आहे, एकोणीस एकर जागेचा आराखडा आहे, त्याला मात्र ती त्यांची जमीन कमी केली जाते समाज भवन बांधून. मग उरलेली जागा तुम्ही कोणाला देणार आहात? काय प्लॅन आहे तुमचा? निश्चितपणे कोणाला तरी खाजगी व्यक्तीला मदत करण्याचा हा प्रयत्न असावा असं आमचं मत आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे स्मारकच झालं पाहिजे. त्यामुळे हा जो आदेश काढलेला आहे हा आदेश आंबेडकरी समाजाची, संविधान मानणाऱ्या लोकांची, प्रबुद्ध नागरिकांची, सर्व नागरिकांची, नागपुरातीलच नव्हे महाराष्ट्रातील आणि पूर्ण देशातील लोकांची दिशाभूल करण्याचा हा प्रकार आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. राहिलेले सगळे मुद्दे मी या ठिकाणी मांडलेले आहेत. आपल्याला जर आणखी काही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बचाव कृती समितीतर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहीत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक बचाव कृती समितीद्वारे गेले अडीच वर्ष हे आंदोलन चालू होतं आणि काल उपमुख्यमंत्र्यांनी एक डॉक्टर आंबेडकर भवन बांधण्याचा जो निर्णय डिक्लेअर केला त्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स आज आयोजित करण्यात आलेली आहे. या पत्रपरिषदेला माझ्या उजव्या बाजूला बसलेले <clears throat> Pramod मुन आहेत, रंजना वासे आहेत, गजबे साहेब आहेत, प्रतीक आनंद आहेत, माझ्या डाव्या बाजूला ज्योती आवळे आहेत, पाशा साहेब आहेत, मी छाया खोब्रागडे.
सन्माननीय पत्रकार मित्रांनो, गेले अडीच वर्षात अनेक घडामोडी झाल्या आणि आम्ही या वीस एकर जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे सांस्कृतिक भवन होतं ते तोडण्याच्या विरोधामध्ये बिल्डरनी जे षडयंत्र करून ते तोडण्यात आलेले होते त्याच्या विरोधामध्ये एक आंदोलन आम्ही उभं केलं. सात महिने महिलांनी त्या ठिकाणी सतत ऊन, वारा, पाऊस, वादळात बसून त्याच्या विरोधामध्ये आम्ही आमचा एल्गार व्यक्त केलेला होता. अनेकदा उपमुख्यमंत्र्यांच्या भेटी झाल्या आणि त्याच आंदोलनाच्या दरम्यान उपमुख्यमंत्री मंडपाला भेट द्यायला आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होतं की हे मी इंदू मिलच्या धर्तीवरती हे सांस्कृतिक भवन बांधणार, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि ते उपोषण आम्हाला मागे घ्यायला लावलं. आम्ही त्यांच्या या याच्यावरती त्यांच्या म्हणण्यावरती विश्वास ठेवला. त्यांनी आम्हाला त्याच्या आधी बैठकी झाल्या त्या बैठकीत पण आम्हाला म्हटलेलं होतं आणि आम्ही ते आंदोलन संपुष्टात आणलं नव्हे तर आम्ही ते स्थगिती दिली त्या बसण्याच्या आंदोलनाला. त्यानंतर इलेक्शन्स आणि बऱ्याच वेगवेगळ्या घटना घडत गेल्या, पण आम्ही सातत्याने शासनाच्या संपर्कात होतो. शासनाला वेळोवेळी पत्र दिले, कलेक्टर, उपविभागीय आयुक्त आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला वारंवार आम्ही भेटी देत होतो. परंतु या दरम्यान आमची उपमुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी आम्हाला भेट दिली नाही बैठकीची, त्यामुळे आम्ही पत्रव्यवहार करून त्यांना आमच्या मागण्या मागत होतो. पण अचानक काल हा निर्णय झाल्यामुळे आमच्या आंबेडकरी समाजच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका संकुचित दायऱ्यामध्ये आणण्याचं जे षडयंत्र रचण्यात आलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये तमाम भारतीय समाजाने विरोध दर्शविला. अनेक लोकांनी त्याचा विरोध केलेला आहे. केवळ आंबेडकरी जनता नव्हे तर या देशातील आंबेडकर प्रेमी, या देशातील संविधान प्रेमी, या देशातील दलित पीडित जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती आपला विश्वास टाकतात त्या सगळ्यांना अतिशय दुःख झालेलं आहे आणि त्यांचा आक्रोश आम्ही मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. मी आजच्या बैठकी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत की जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं त्यांच्या घरी तेवीसला जी बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा व्यक्ती आहो आणि मी इंदू मिलच्या धर्तीवरती हे भवन सरकार करून बांधून देईल. महाराष्ट्र राज्य शासन ते महा महानगरपालिका बांधणार नाही आणि ते कोणतं बांधकाम विभाग करणार नाही, तर ते मुंबईच्या धर्तीवरती आम्ही ते भवन सरकारकडून बांधून देऊ.
त्या त्यांनी दिलेल्या आश्वासनाचा, त्यांनी उच्चारलेल्या गोष्टीचा त्यांनी स्वतःच अपमान केलेला आहे. हा तर डॉक्टर आंबेडकरांचा अपमान त्यांनी तर केलाच केला, परंतु या त्यांच्या स्वतःच्या या वक्तव्याचा देखील त्यांनी अशा चुकीच्या पद्धतीने आंबेडकर भवन छोटंसं दहा कोटी रुपये सँक्शन करून त्यांना संकुचित करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही समितीच्या वतीने आणि समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि या संदर्भातले जे काही घडामोडी झाल्या त्या घडामोडी या तुमच्या पत्रामध्ये आम्ही दिलेल्या आहेत. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी की एका चिरीमिरी कार्यकर्त्याला त्याच्यावरती आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आंदोलन सुरू असताना चौदा एप्रिलला आंदोलन सुरू असताना जेव्हा आम्ही त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायचा वारंवार आम्ही शासनाला आम्ही विनंती करत होतो, त्या विनंतीला आम्हाला अजिबात तुरी दिल्या आणि शेवटी आम्हाला राजेश गडघाटे आणि आमच्या समितीने कोर्टामध्ये धाव घेतली आणि आम्ही हायकोर्टामधून ती त्या दिवशीची दोन दिवसाची वेळ मागितली आणि आम्हाला कोर्टात जाऊन आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्या भवनाच्या स्थळावरती आम्हाला घ्यावी लागली. परंतु काल परवाच्या दिवशी एक चिरीमिरी माणूस कोणीतरी येतो, ते दार खोलतो आणि तिथे विटा घेऊन भूमिपूजन करायला जातो. तेव्हा प्रशासनातील व्यक्ती आणि पोलीस प्रशासन कुठे होतं? जेव्हा आम्हाला समिती एवढं काम करते, इतके वर्ष भांडते, तर समितीला हायकोर्टाची परमिशन घ्यावी लागली आणि त्या चिरमिरी लोकांना, त्यांच्यासोबत कोणी समाजातले मान्यवर लोक नाहीयेत, अत्यंत सामान्य लोक आहेत, त्यांना मात्र तुम्ही चाबी देता आणि दार खोलून त्यांना तिथे भूमिपूजन करायची संधी देता. तर ही संदिग्धता का निर्माण झालेली आहे याच्यासाठी आमच्या सरकारवरती आम्हाला शंका आहे की ही खूप मोठ्या षडयंत्राची चुणूक आम्हाला लागलेली आहे, म्हणून आपल्यासमोर हे मांडणं मांडायला आलेलो आहोत आम्ही.
पत्रकार बांधवांना नमस्कार, जय भीम. आपण जे ज्या गोष्टीसाठी इथे आलेलो आहोत, समाज भवनाचा जो प्रश्न मुख्यमंत्र्यांनी बांधून देतो असं बोलले. समाज भवन हे दलित वस्त्यांमध्ये, मागासवर्गीय वस्त्यांमध्ये आणि झोपडपट्ट्यांमध्ये एक जयंत्या किंवा एक छोटेसे असे कार्यक्रम याच्यासाठी समाज भवन बांधण्यात येत असते. परंतु आपलं जे अंबाझरीचं सांस्कृतिक भवन आहे, जे भव्य दिव्य प्रमाणामध्ये आम्हाला त्यांनी बांधून देऊ असं उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला घोषणा केली होती आणि ते किती जागेवर बांधून देणार याचा सुद्धा या जो ऑर्डर आला आहे त्याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही आहे. तर हे सांस्कृतिक भवन हे भव्य दिव्य आणि इंदू मिलच्या धर्तीवर बांधून देऊ असं ते बोलले. आमचे अनेक निवेदने जे वैयक्तिकरित्या मुंबईला सुद्धा आम्ही दिलो दिलेले आहेत आणि नागपूरला सुद्धा दिलेले आहेत, परंतु त्यांनी त्याच्यावर कुठलाही फेरविचार न करता अचानक काल परवा हा जो ऑर्डर आलेला आहे हा सगळ्यांसाठी धक्कादायक ऑर्डर आहे. तर आमच्यासोबत ही खेळी खेळलेली आहे उपमुख्यमंत्र्यांनी. तर आम्ही या गोष्टींचा सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक कृती समितीच्या वतीनं निषेध नोंदवतो आणि सर्वांकडून आम्हाला ह्याच प्रतिक्रिया व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्हाला वैयक्तिक फोन करून येत आहेत की हे सर्व कसं घडलेलं, जेव्हा की आम्ही दोनशे बहात्तर दिवस ऊन वारा पावसामध्ये तिथे बसलेलो आहोत आणि अनेक निवेदनं देऊन आमच्या आम्हाला ह्या कृती समितीला विश्वासात न घेता किंवा आम्हाला एक बैठक आमच्यासोबत त्यांनी न करता अचानक हा निर्णय घेतलेला आहे, तर आमचा निषेध आहे. आणि आम्हाला जे भवन पाहिजे ते भव्य दिव्य प्रमाणामध्ये पाहिजे. हे जे मधा अंबाझरीचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये कुठल्या आजूबाजूला झोपडपट्टी आहे, परंतु जो भवनाचा विचार आहे तो भव्य दिव्य प्रमाणातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही अपमान समजतो. छोट्या प्रमाणामध्ये आम्हाला समाज भवन बांधून देण्यात येते.
काल ज्याप्रमाणे म्हणजे एक दोन दिवसांपूर्वी ज्याप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा एकंदरीत तरतूद दहा कोटी रुपयांची करून समाज भवन बांधून देण्याची जी काही बाब पुढे म्हणजे आदेश त्यांनी पारित केले, खरं तर हा लढा एकंदरीत वीस एकर जमिनीमध्ये बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन या अनुषंगाने हा लढा हा हे आंदोलन सुरू आहे. त्यामुळे फक्त एका मोजक्या काही जागेमध्ये पाच दहा पाच दहा हजार स्क्वेअर फीटाच्या एकंदरीत जागेमध्ये एक समाज भवन बांधून देऊन या समाजाची एकंदरीत दिशाभूल करायची, जनतेची दिशाभूल करायची, या अनुषंगाने आता जे काही सुरू आहे ती अत्यंत खेदजनक आहे. समाजातून मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश, असंतोष आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदरीत सांस्कृतिक भवनासाठी वीस एकरची जागा, जवळपास वीस एकरची जागा आवंटित केलेली असताना शासन दरबारी तसे सगळे कागदपत्र असतानाही त्या गोष्टीला बाजूला सारून नेमकं फक्त एक थोड्याशा त्या पाच दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये एक समाज भवन बांधून द्यायचं आणि उर्वरित जागेविषयी मात्र साधा ब्र देखील काढायचा नाही, अशी ही जी काही एकंदरीत शासन दरबारी किंवा शासनाच्या अनुषंगाने आणि जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देऊन जे काही बाब पुढे आणल्या जाते आहे आणि तसं ते मान्यते तशी ती मान्यता दिली जाते आहे, आमची अशी ठाम भूमिका आहे की तात्काळ ते आदेश सगळे रद्द करण्यात यावे आणि समाजापुढे जनतेपुढे जे वीस एकर जागेमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन जे होतं तसं पूर्ववत त्याप्रमाणे, आणि त्यांनी ऑलरेडी तसं आश्वासनही दिलेलं होतं की मुंबईच्या इंदू मिल परिसरामध्ये जसं भव्य दिवस स्मारक आणि एकंदरीत परिसराचा एक जे सुशोभीकरण असेल त्या प्रमाणामध्ये आम्ही सुद्धा नागपूरच्या इथे जे करू, त्यांनी त्यांच्या शब्दावर कायम राहावं आणि त्यांनी ज्याप्रमाणे जनतेला जे आश्वासन दिलं आहे त्या परीने त्यांनी आपली भूमिका पार पाडावी. आणि ही जी बाब आहे ही जिल्हास्तरीय जिल्हा नियोजनाच्या अखत्यारीत त्याप्रमाणे ते दहा कोटी रुपये एक मंजूर करून जे करत आहेत, ही बाब राज्यस्तरीय महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्याचं एकंदरीत विकास त्याचा त्या वीस एकर जागेमध्ये सांस्कृतिक भवनाचा करण्यात यावा, अशी आमची ठाम भूमिका आणि ठाम मागणी आम्ही येथे आपल्या वतीने त्यांच्या पुढे मांडू इच्छितो. धन्यवाद.
पत्रकार मित्रांनो, माझा नमस्कार, सप्रेम जय भीम. मला हे म्हणायचं आहे की माझा जन्म इथला आहे. आम्ही लहानपणापासून पाहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक वीस एकरावरती तो पट्टा त्यांच्यासाठी रिझर्व्ह होता. आम्ही तिथं जात होतो आणि अचानक आता काय झालं बा, डॉक्टर आंबेडकरांच्या स्मारकासाठी यांना का का अडचण येते? जिथं जिथं बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या नावावरती जागा आहे, जसं दीक्षाभूमी झाली, जसं अंबाझरी स्मारक, तिथंच ते अडचण आणतात. त्यांना यांना ह्या जातीयवादी सरकारला आंबेडकराचीच ती जागा दिसते का नेहमी नेहमी? हेडगेवार भवन एवढं मोठं बांधलं त्यांनी फुकटाच्या जागेवर, त्या त्या ते फडणवीसांना दिसत नाही का? ते कधी प्रश्न उच उच्चारत नाही का? पण आंबेडकर समाजालाच का ते बाबासाहेबांचाच का अपमान करतात वारंवार? महाराष्ट्र शासनाने हे भवन म्हणजे जे हजार दोन हजार फुटामध्ये जे भवन बांध बांधण्याचा प्रस्ताव तिथं ठेवला आणि दहा कोटी दिले, हा अवमान केला. आंबेडकरी जनतेचा अवमान आहे हा. आम्ही जेव्हा वीस एकर जागेवरचा आंदोलन केलं, आम्ही शेवटपर्यंत अडून राहिलो की वीस एकर आमची वीस एकर जागा आहे, आम्हाला आमची वीस एकर जागा द्या, पाहिजे तर आम्ही बांधू, तुमच्या भिकेवर नाही आहे सरकारच्या, पण तुम्ही आमची जागा का परत हड हडपता या त्या प्लॅनिंगच्या माध्यमातून? हा आमचा प्रश्न आहे. आमच्या समाजावरती का असं होते, इतरांवरती का होत नाही, हा आमचा प्रश्न आहे. आणि हा आमचा प्रश्न हा आमचा प्रश्न सरकारने हा प्रश्न सोडवावा की आंबेडकर समाजाच्याच त्या जमिनीच्या बाबतीत का प्रॉब्लेम निर्माण करते सरकार, त्याच्या मागे त्यांची काय भूमिका आहे?
आंदोलन केलं स्मारकासाठी, तर ते महिलांनी पुढाकार घेऊन आणि एवढे दिवस तिथे बसून आणि खूप त्रास कष्ट सहन करून, पण त्यावेळी जे वीस एकर जागेचं आमच्या समोर ते जे होतं चित्र, ते कालच्या निर्णयाने एकदम बदललेलं दिसत आहे. आणि भावनिकतेचं जर पाहिलं तर भावनिकतेमध्ये आंबेडकर भवन पाहिजे, साधारण जनतेला तेच म्हणजे एवढं काही लक्षात आलं नाही की हे शासनाचे लोक खेळी खेळत आहेत. एकीकडे आम्ही वीस एकर जागेसाठी राबलो आणि आता ते वीस एकर जागेचं नावच त्यांनी घेतलं नाही, सरळ समाज भवन बांधण्यासाठी एवढे पैसे मी देईल, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. कारण ते वीस एकर जागा द्यायचीच नाही आहे त्यांना आणि समाज हे सहन करणार नाही. आम्ही इथे तुमच्या समोर ही समाजाची भूमिकाच मांडायला आलोय की समाज काय म्हणत होता. एवढे दिवस आंदोलन केलं तेव्हा दुरून दुरून महिला, पुरुष, लेकरं सगळे येत होते. आम्ही जेवढे मोर्चे काढले त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला समाजाने आणि समाजाने आम्हाला आर्थिक सहायताही दिली, आम्हाला खूप साथ दिला.
पण आता हे कालचा जो निर्णय घेतला आहे उपमुख्यमंत्र्यांनी तो नक्कीच गडबड आहे आणि समाज यासाठी त्यांना माफ करणार नाही आणि समाजनं मागा माघारही घेणार नाही. जी शक्ती आम्ही तेव्हा निर्माण केली होती आम्ही पुन्हा त्याच्यापेक्षा डबल शक्ती निर्माण करू शकतो. ही ताकद महिलांमध्ये आहे आणि सगळ्या कृती समितीमध्ये आहे. कृती समितीने आपले प्रॉब्लेम बाजूला ठेवून हे कार्य केलेलं आहे, पण उपमुख्यमंत्री त्या काहीतरी डाव साधत आहेत असं मला वाटतं. तुम्ही त्याचा न्याय करावा एवढीच माझी विनंती आहे.